काय सांगता भाऊ, कोणती गाडी आहे?
ये पेट्रोल गाडी आहे, जितो आहे प्लस.
जितो.
हा, 22ची गाडी आहे.
2022 मॉडेल.
22ची हाफ बॉडी आहे. हे दुधासाठी, पाणीसाठी लय चांगली गाडी आहे. भाजीपाला गिजीपाला लय चांगली गाडी आहे. 25, 20-25 ॲव्हरेज येईल.
20-25चं माहिती आहे.
हा, मायलेज आहे.
2000 काय ऑफर दिला?
22ची गाडी आहे. 3.60.
3,60,000.
60,000. पण एक बी रुपया डाऊन पेमेंट नको द्या, कमिशन सुद्धा नको द्या. याच्यामध्ये काढून झिरो डाऊन पेमेंटमध्ये नावावर सुद्धा मी करन.
Zero down payment, zero down payment.
हां, हे 2016ची गाडी आहे. 2,60,000 रुपये ऑफर आहे. हे बी झिरो डाऊन पेमेंटवर गाडी आहे तुम्हाला.
Zero down payment.
Zero डाऊन पेमेंटवर. याचे बी नावावर करायचे पैसे मी त्याच्यामध्येच काढून घेईन, काही रुपये नको ते मला. ये चायनीज गाडी आहे, चायनीज गाडी आहे. ये 2012ची गाडी आहे, पण 12 गाडीची किंमत नाही हो याला. याला हे सिस्टमची किंमत आहे फक्त.
हा, तर ह्या किचन मध्ये काय सुविधा आहे भाऊ?
किचनमध्ये फ्रीज आहे, शेगडी आहे, पाण्याची टँक आहे, लाइटिंग आहे, LED आहे, फॅन आहे, सगळे सुविधा आहे याच्यामध्ये.
म्हणजे ह्या गाडीहून जास्त किंमत त्या हॉटेलची आहे.
पूर्ण हे पूर्ण ओपन होती पूर्ण हॉटेलची आहे. याची ऑफर आहे 4.5 लाख रुपये, पण कमी जास्त थोडंफार होऊन जाईल.
लोन बिन कॅश कॅश कॅश.
लोन नाही होत त्याच्यावर, पूर्ण कॅश द्यावं लागेल. याला मी काही सांगू शकत नाही तुम्हाला, हे तुम्हाला कॅश घ्यावं लागेल. नाही ते पोटं भरासाठी चांगली आहे ती.
हा,
कैसे 20-25 हजार रुपये महिना देतील हो.
हॉटेल आहे ते चालतं फिरतं.
मग चालती फिरती हॉटेल आहे ती.
नेक्स्ट
हे 2018ची गाडी आहे, जितो 716 आहे.
कोणती गाडी? हा,
ये ची ऑफर आहे 2 लाख, हे 3,20,000 रुपये ऑफर आहे याची.
3,20,000,
3,20,000. याला 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल तुम्हाला.
30-40 हजार.
हा, हे पेपर बी नवे, पूर्ण गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
कंडिशन वगैरे
टायरा बटन आहे समोरचे मागचे, 50-60% टायर आहे याला. नेक्स्ट गाडी आहे 2014ची बोलेरो पिकअप मॅक्स. चार टायरा बटन येला, चार चारी टायरा बटन आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स 7 महिने आहे, पासिंग नवी भेटन. 4.5 लाख रुपये ऑफर आहे. याला बी 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल तुम्हाला.
40 ते 50 हजार,
40 ते 50 हजार रुपये. 2012ची गाडी आहे. याला तुम्ही लोन करा की कॅश करा. हे 1.80 ऑफर आहे, तरी याच्यावर 1.5 लाख रुपये लोन होऊन जातो. 20 ते 30 हजार रुपये मालक म्हणू शकता याच्यावर.
20-30 हजार,
हा, 20-30 हजार रुपये. आणि ही आली 2017ची गाडी, झिरो डाऊन पेमेंट गाडी आहे.
झिरो डाऊन पेमेंट.
हा, 2.90 ऑफर याची. पेपर पूर्ण 6-6 महिने आहे. एक रुपये नको द्या. लोनचे पेपे नावावर करायचे, कमिशनचे पैसे मी काढून घेईन झिरो डाऊन पेमेंटवर सगळं.
म्हणजे तुम्ही सगळं करून झिरो डाऊन पेमेंट मध्ये गाडी देता.
ये 2018 16ची गाडी ये बी झिरो डाऊन पेमेंटवर गाडी आहे.
Zero down payment.
Zero down payment, फक्त कमिशन और नावावर करायचे पैसे द्यायचे.
काय ऑफर आहे?
2.90.
2.90. भाऊ, आता ही इको बद्दल सांगा.
ये इको आहे 2018ची गाडी आहे. गाडी लई गुड कंडिशनमध्ये हो. दो सेकंड होणार आहे. गाडीची AC VC सगळे चालू आहे. CNG petrol आहे.
सीएनजी टायर कशी आहे?
हां, टायर त्याला 80%, 60% टायर आहे, 60%.
60%.
हां, Diesel petrol CNG, petrol CNG, diesel नाही आहे त्याच्यामध्ये.
का petrol? Petrol CNG.
हां, petrol CNG.
Company fitted.
Company अट्रेड आहे त्याला.
भाऊ, काय सांगता?
हे 4,70,000 रुपये ऑफर यायची. याला बी 50-60 हजारमध्ये मालक म्हणू शकता तुम्ही.
50-60 हजार.
60,000मध्ये. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. या आली सुपडो. आता सुपडो पाटेवाली आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडी गुड कंडिशन, 19ची गाडी आहे. 4.5 लाख रुपये ऑफर यायची. याला बी 60 से 50 ते 60 हजार रुपये मालक म्हणू शकता. हे 50 ते 60 हजार रुपये मालक म्हणू शकता.
50 ते 60 हजार.
याचे पेपर पूर्ण नवे आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे 2016ची गाडी आहे. याची बी ऑफर 2.90 आहे. याच्यावर झिरो डाऊन पेमेंटवर हे तुम्ही मालक म्हणू शकता. फक्त कमिशनवर नावावर करायचे पैसे द्यायची याला.
भाऊ, काय ऑफर दिलं इथं?
2.90.
2.90.
हां, बाकी और त्याच्यामध्ये बी कमी करून देईन थोडाफार. ये जितो आहे, सीटर जितो म्हणते याला.
पॅसेंजर आहे की?
पॅसेंजर जितो. हे गरिबीसाठी लय चांगली हो. 1000-500 रुपये रोज कधी बी आणती.
हा का?
25 ॲव्हरेज आहे, प्लस 2.80 ऑफर आहे, प्लस तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर आहे.
झिरो डाऊन पेमेंट.
हां, पूर्ण लोन. ये टाट छोटा हत्ती म्हणते याला, तीन चाकी आप्पे.
ॲपे. हां हां
आप्पे म्हणते याला. 2022ची 12 महिन्यातली गाडी आहे. हां, हे कोणी बी गरिबीसाठी नाही काय.
2022, 12 मंथ.
CNG petrol आहे गाडी. गाडी गुड कंडिशन, 28,000 किलोमीटर चाललेली फक्त ते, काही चालली नाही आहे गाडी. तुम्हाला कमीत कमी 30 एक हजारमध्ये मालक बनवू शकते.
30,000 रुपये.
30,000 रुपयेमध्ये.
ऑफर काय?
ऑफर आहे त्याचे 2.90 हे सांगायचे आहे, पण कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. हे 2016ची गाडी जितो आहे. ये जितो 2016ची, 2.80 ऑफर आहे याची. याला बी झिरो डाऊन पेमेंटवर भेटू शकतो तुम्हाला.
भाऊ, इथूनच सांगा या गाड्याचं बाकीचं जे याचं डाऊन पेमेंट गिमेंट ते सांगून टाका चार गाड्या.
हां, हे काय आहे, हे पाणी तुंबलेलं आहे ते, म्हणून तुम्हाला नाही का तिथे जाऊ शकत, कस्टमर नाराज होऊन. पण तरी बी तुम्हाला उंगली दाखवून फोन नंबर संदीप भाऊ देईन तुम्हाला. फोन नंबर कॉन्टॅक्ट करा, तरी तुम्हाला पूर्ण डिटेल देऊन टाकन मी.
डिटेल फोटो.
हां, हे 2022ची लिलंड आहे, 5 बोल्टी लिलंड आहे. <clears throat> ऑफर आहे त्याची 7.5 लाख रुपये. त्याला बी 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट लागन. त्याला बी बाकीचं लोन होऊन जाईल. 6.5, 6.25 लाख लोन होऊन जात त्याच्यावर.
बाजूची भाऊ?
बाजूची सुप्रो CNG आहे.
सुप्रो आहे कधी?
सुप्रो CNG 22ची गाडी आहे ती.
हां,
4.5 लाख रुपये ऑफर आहे. त्याला बी 40 ते 50 हजार रुपये डाऊन पेमेंट लागन.
40 ते 50 हजार.
40 ते 50 हजार. बाजूची 19ची लिलंड आहे.
लिहिलँड.
19ची लिलंड आहे, 6.5 ऑफर आहे. त्याला बी 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट लागन तुम्हाला.
हां,
ते पेक बॉडी टाटा एस, कोणी बी विक्रीसाठी, कंपनीसाठी काय बी ते चालत. 19ची, 18-19ची गाडी आहे. त्याची ऑफर 3.90 आहे.
3.90.
हां, त्याला बी 30,000 रुपये डाऊन पेमेंट मालक म्हणू शकता. टायरा बी दोन बटन आहे त्याला.
भाऊ, आपला ॲड्रेस शेअर करा.
हां, आपला ॲड्रेस आहे <clears throat> वालूज रोड, कामगार चौक, टोयोटा शोरूम से पहले और बजाज से पहले.
ही स्कूल बस?
ये स्कूल बस 2018ची गाडी आहे.
2000?
2018ची गाडी आहे. 3.5 लाख रुपये ऑफर आहे. त्याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. लोनचे सुविधा तुम्ही पाहून घ्यायचा, कारण काय लोन होत नाही कमी जास्ती. कॅश जास्त तर कॅशमध्ये घ्यावं लागेल.
कॅश. तर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.